ग्रामपंचायत तिकडं तिकडं जा. दिसतात का? चालू आहे का?
दिसते, चालेल का?
चला.
काय कराल?
आण मोडून घे, मारायला लागतोय का? थांब थांब थांब, आण.
पुढं हात घालू नका, कशाला घालता हात?
दोन आण दोन.
दोन.
कोण कोण कोणी कोण काय झालंय का?
ते लांब नाही, तिकडे पलीकडे.
अहो, त्याच्या पायाला ह्याने येडा मारतय ते.
एडा मारेल पण आमच्या एडा मार. लय मोठा आहे यार. हम्म.
थांब ना. पुढे ये म्हणलं तर बघ, त्यावेळेस दोन तास कुठला बाईट नाही यायला? हा.
चिडलेत हो ते, चिडलेत. बऱ्याच दिवस टाइम थांबले तिथं.
दोन तास केले आहेत.
दोन नाही, दीड तास झाला.
आता ह्यांना क्वचित कॉल जा, क्वचित महिने आले म्हणल्यावर किती वेळ झालाय बघा.
आहे.
त्यातला कुठला तुला माहित नाही?
पिशव्या आणल्या त्या बघा काय.
असू दे, असू दे.
असू द्या ना पिशव्या.
पिशवी असू दे ना.
काय झालं दोन्ही पैकी काय म्हणलं?
पळ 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 पळ.
ते कुत्रा आण.
कुत्र्यान तर घालेल तुम्हाला. चांगली.
सध्या उभा व्हिडिओ आपला व्हिडिओ घ्या आडवा. ठीक आहे. बाहेरची पिशवी कुठं आहे? त्यातला चावला कुठला का?
कुठे सोडणार आता?
ती लय उशीर गावला नव्हता.
तो मोठा आहे, तो चावला या आड्याला.
दोन्ही पण सेम.
हा, नाही तिकडे होतं तेव्हा लहान मोठं वाटत होतं तेव्हा.
दोन.
तो तो
तसा घेऊन नका घालू.
हा
एक एक घ्या, सुट सुट तुम्ही जाऊ.
सुट्टा करून घाला.
एक धर यातला. ते व्हिडिओ दे कोणाकडे. चावणारा तू धर. मला दोनदा चावलाय, तुला चावून दे.
पिशवी दे मला.
हा
चावला तर कुठला?
शो चावलेला असेल.
तोच चावला आता.
बांधला त्याला. हो, कशी करला.
हा बघ श्रद्धा, असा धरायचा त्याला, तिथं जाऊ. चावतोय तो असा धरायचा आणि पॅक करायचा बाळा. कसं कळलं? कळलं का सोन्या? तसा तू घालवतीच आहे. तर बघ आणि येतोय तो चावायला.
जात नाही तो.
ते मॅटिंग स्प्रेड मध्ये दमवते तो साप.
अरे अरे, तो शूज गेलेला बाहेर निघाला.
जळकांडात नाही निघून चालतो
हे त्यात अडकलं
वडलं गेलं.
काय पहिलं.
पोरगीची नजर होती म्हणून गावले. काय म्हणतोय तो?
हा,
मावशीन पडकं दिलंय, नाराज झालाय, ती पडकं नको म्हणून. भैया कोण आहे इथं?
मला वाटलं दोन्ही तिकडे गेली काय पळून.
त्याला बांधायला काय आहे?
तर त्याला बॅटिंग बी तशी केली रे.
मग निघली ती साईडला.
त्याला सगळी माणसं लावून
धर त्याचं काम करेक्ट कार्यक्रम मीच लावतो का लागतोय. घाल की त्याला दाबून घाल पिशवीत हातान त्याला धर. हं, कर गोळा
तोंड बाहेर काढे इकन.
भैया. व्हिडिओ थोडंसं
ऑस्कर दिसतो तुझं.
रक्त आली राव.
हा, मग रक्त येतोय.
फडकं फाडून द्या की बांधायला.
नको नको राहून सोडा त्याला दुसऱ्यांना बांध.
येणार आहे आपल्याकडे. ये घे.
सापाची वाडी येते मित्रांनो. जुळे साप मॅटिंग स्प्रेडमुळं मानवी वस्तीच्या आसपास येतात. उन्हाळा भरपूर असल्यामुळं सापांची मॅटिंग स्प्रेड झाली नाही. नर नर मादीच्या मिलनासाठी असे फाईट करतात आणि लोकांचे गैरसमज आहेत. आत्ताच तुम्हाला मी व्हिडिओद्वारे दाखवलं की त्याच्यावर कापड टाकणं किंवा आणि काही क्रिया करणं ते बघणं अशुभ आहे, असा कोणताही गैरसमज नाही. हे धामण साप होते, बिनविषारी. गर्दी झाल्यामुळं एकमेव भीतीमुळं बसापवाडी हे माझ्या कवठेमहांकाळ तालुक्यातलं शेवटचं गाव आहे. मला यायलाच तब्बल पाऊण तास लागलेला आहे. रोडही खराब आहे. शेवटचं तालुक्यातलं गाव असल्यामुळं माझ्यापासून यायला आणि या सापापासून कोणालाही धोका नाही.
यांचा एक सेल्फी.
अशा साप आले तर कोणीही मारू नका. या लोकांनी त्याला पाहताच भीती वाटल्यावर आम्हा सर्प मित्रांना पाचारण करून त्याचे व्यवस्थित प्राण वाचवले, त्याबद्दल त्यांचं शतश अभिनंदन. आणि साप वाचवा आणि निसर्ग वाचवा. धर बाबा.
तुमचे दोघांचे धन्यवाद, आभार आहे.
धन्यवाद.